अतिशय चांगलं कव्हरेज भेटतं इथे. अ, अडचणीच्या ठिकाणले जे बंचेस आहे ते पण चांगले ओले होऊ राहिले. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण आहो आज अ, दिंडोरी तालुक्यात. अ, इथे आपण केतन गटखाळे यांच्या प्लॉटमध्ये डिपिंग घेत आहोत. आपण बघू शकता शरद व्हरायटी ही आणि अ, आज यांची सेकंड डिप चालू आहे. साईज जवळपास पाच एम एमची साईज आहे. आपण एकरी एकशे चाळीस लिटर सोल्युशन बनवलं आहे. एकशे चाळीस लिटर सोल्युशनमध्ये आपण एकरभरची डिपिंग करणार आहोत. तिथे काही टेस्ट रिझल्टसाठी मी अशा नॉट्स टाय केल्या आहे, जेणेकरून एक दीड हप्त्याच्या कालावधीनंतर अ, मी या बंचेसचे रिझल्ट तुम्हाला दाखवेल.
मी केतन हिरामन गटकळ, राहणार मात्रेवाडी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. तर या प्लॉटची मित्रांनी डिपिंग घेतली आहे. तर दरवर्षी व्हेरिएशन राहायचं, म्हणजे खालचं मणी जाड वरचा बारीक, तो प्रकार नाही दिसत यावर्षी. आणि स्प्रेला पण ते चांगलं आहे, स्कॉर्चिंग वगैरे नाही यावर्षी.
अच्छा.
आणि औषधांची पण बचत आहे, कव्हरेज होतं त्याच्यामुळे मग मापात पाणी वगैरे जातं, डोस जास्त टाकायचं काम नाही, चांगलं वाटतं.
हां, ठीक. सर, अ, श- आपल्या शेतकरी बांधवांना मित्राच्या ब्लोअरबद्दल काय सांगशाल तुम्ही? डिपिंगचा अनुभव कसा होता तुमचा?
रिझल्ट चांगले वाटतंय, काही अडचण नाही.
अच्छा,
म्हणजे एस एस वगैरे घालायचं काही काम नाही, एस एसची मग पूर्ण आतले गड पण मग कव्हरेज भेटलेले चांगलं, काही बारीक वगैरे काही दिसत नाही कुठंच.
ठीक आहे सर. सर, अ, मित्राच्या सर्व्हिसिंगबद्दल काय म्हणणं आहे तुमचं? सर्व्हिसिंग कशी आहे मशीनची?
सर्व्हिस पण चांगली, म्हणजे काही प्रॉब्लेम आला बी अजून तर आला नाही, पण मग कॉल केला का लगेच माणूस घरी येतो एक दोन तासामध्ये, एवढं चांगलं आहे त्यांचं.
हां, ठीक ठीक आहे सर. सर, अ, मशीनबद्दल अ, कोणी माहिती दिली होती आपल्याला?
ते मामांकडे ना दोनशे लिटरचं ब्लोअर होतं, इथं बघितलं आम्ही रिझल्ट तिचे, सिंगल आहे ते.
ठीक आहे. ओके ओके. हां,
मग म्हटलं ट्रॅक्टर पण मोठा आहे, मग चांगलाच घेऊ बस.
अच्छा. अ, आणि सर, अ, आपण अ, मागच्या वर्षी पण डिपिंग घेतली होती का मित्राच्या याने?
नाही, मागच्या वर्षी नाही घेतली, मामांकडेच रिझल्ट बघितले, ते बेस्ट रिझल्ट वाटले एकदम, त्याच्यामुळे मग निर्णय घेतला मित्राचंच घेऊ बस ब्लोअर.
हो, ओके ओके सर. आणि सर, लोकल ब्लोअर जे राहतात त्याच्यापेक्षा काय चांगलं वाटतं आपल्या ब्लोअरमध्ये मित्राच्या?
लोकलचं म्हणजे कसं आहे, आता हे मनी सेटिंगमध्ये आलं समजा, मनी धरली बागानं, ते स्पॉट वगैरे स्कॉर्चिंग येते, ते तो प्रकार नाही यावर्षी, क्लिनिकपणा जास्त आहे, क्लीन आहे एकदम प्लॉट बस.
हो. हं, हं.
हा आपला प्लॉट किती दिवसाचा झाला आहे आज?
आज एकसष्ट दिवसाचा झाला आहे.
हां, आणि पुरा मित्रावरच आहे ना?
हो, पूर्ण मित्रावरच.
ओके सर. सर, आमच्यासोबत बोलण्याबद्दल धन्यवाद सर.